नमस्कार मंडळी, विद्या अमोल व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकताय माझ्या मागे जे बँक ऑफ महाराष्ट्रवाले आहेत ते वारकऱ्यांची सेवा करत आहेत, त्यांच्या मसाज वगैरे करून देत आहेत. तर बघा तुम्ही किती पुण्याचं काम करत आहेत वारकऱ्यांची सेवा करून.
बघू शकताय पाठीमागे दिंड्या चाललेल्या आहेत. थोड्या वेळात पालखीचं पण आगमन होणार आहे. तर मी तुम्हाला पालखीचं पण शूटिंग दाखवणार आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला कनेक्ट राहा.
आज रविवार, आज पुण्यातून सासवडच्या दिशेने पालखीचं प्रस्थान आहे. तर पालखीमध्ये जाताना या प्रस्थानादरम्यान जे काही क्षण आहेत ते मी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पालखीसोबत आम्ही सुद्धा चार पावले चालण्यासाठी हडपसरच्या दिशेने चाललो आहोत. तर या दिंडीमध्ये मस्त भक्तिमय वातावरण झालेले आहे. तुम्ही बघू शकताय किती गर्दी आहे. सर्व लोक हडपसरच्या दिशेने प्रस्थान करत आहेत. छोटे बच्चे कंपनींना लोकांनी असं मस्त विठ्ठल रुक्मिणीचा ड्रेस घालून आणलेला होता आणि आम्ही सुद्धा त्यांचं शूटिंग केले. तर बरेच छोटे छोटे मुलांना असं विठ्ठल रुक्मिणीचे ड्रेस घालून या दिंडीमध्ये आणले होते आणि लोकसुद्धा त्यांचे फोटो आवर्जून काढत होते. तर बघू शकताय दिंडीमध्ये हे वारकरी कसे पळत आहेत. मध्ये गॅप राहिला की दिंडीमध्ये तर हे लोक ते गॅप कव्हर करण्यासाठी असे पळत आहेत. बघू शकता हे पुण्यातून पुणे स्टेशनवरून इथं हडपसरपर्यंत आलेले आहेत, तरी त्यांचा उत्साह किती आहे. पुण्यातील लोकांना तर दिंडी माहीतच आहे, पण जे पुण्याच्या बाहेर राहतात त्यांच्यासाठी मी हा व्लॉग बनवलेला आहे की कसं असतं दिंडीचं प्रस्थान. पुण्यातील लोक तर त्यांचा आनंद घेतातच, पण बाकीचे जे आहेत पुण्याच्या बाहेरचे त्यांच्यासाठी हा मी व्लॉग बनवलेला आहे की किती सुंदर आणि एकदम भारी भक्तिमय वातावरण आहे दिंडीत. बघा माझ्या शेजारच्या या काकू किती आनंदामध्ये दिंडी एन्जॉय करत आहेत. तर चला आपण आता चाललो आहेत हडपसरच्या साईडला. तर तिथे बघा बाजूला सुद्धा अजून दोन छोट्या मुलांना विठ्ठल रुक्मिणीचं ड्रेस घालून आणला होता आणि ते खूप छान दिसत होते. लोक त्यांचे फोटो सुद्धा काढत होते.
दिंडी क्रमांक 125 यांचं देखील इथं राजा.
ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत ती म्हणजे आपले लाडके संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे आगमन होत आहे आणि तुम्हाला मी घर बसले या पालखीचे दर्शन देत आहे. तर तुम्ही लाईव्ह दर्शन बघू शकताय. पुण्यामध्ये एरवी हा रोड गजबजलेला असतो ट्रॅफिकनी, आज तिथे सर्व वारकरी आहेत आणि तुम्ही बघा पालखी जवळ आलेली आहे. माझे तर दर्शन झाले, तुम्ही सुद्धा घर बसल्या पालखीचे दर्शन घ्या. किती छान असा रथ सजवलेला आहे. पालखीचे दर्शन घेण्यासाठी लोकांनी गर्दी केलेली आहे. माझं तर दर्शन झालं, तुम्ही पण बघा दर्शन घ्या घर बसल्या.
पुण्यामध्ये वर्षातून एकदाच हा सोहळा बघायला भेटतो, त्यामुळेच लोक एवढी गर्दी करतात. आता या सोहळ्यासाठी आपल्याला पुन्हा एक वर्षाची वाट बघावी लागणार. पुण्याच्या बाहेरच्या लोकांसाठी हा खास व्लॉग आहे. त्यांनी बघा किती पुण्यामध्ये भारी वातावरण असतं दिंडी आणि आल्यानंतर आणि पालखीचं प्रस्थान असताना लोक इथून हडपसरवरून सुद्धा काही काही लोक सासवडपर्यंत चालत जातात. या वारीमध्ये भरपूर लोक 90च्या वरच्या वर्षाचे आहेत, तरीसुद्धा त्यांचा आनंद आणि तुम्ही उत्साह बघू शकताय. पूर्ण पालखीचं आम्ही दर्शन घेतलं, सर्व दिंड्या बघितल्या, खूप भारी वाटलं, मनाला प्रसन्न वाटलं. तुम्ही सुद्धा बघा किती गर्दी आहे पुण्यामध्ये. बाजूलाच विठ्ठल रुक्मिणीची खूप छान अशी मूर्ती सजवलेली होती आणि लोक तिथे फोटो काढत होते. तर आम्ही सुद्धा दर्शन घेतलं. बाजूला दिंडीतील लोकांसाठी पुणेकर खिचडी वाटप, चहा वाटप आणि उपासाच्या पदार्थाचे वाटप करत आहेत फ्रीमध्ये. पुणेकर सुद्धा थोडं सेवा करत आहेत वारकऱ्यांची.
रीत, ही प्रथा अविरत चालू आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही प्रथा चालूच राहणार आहे. त्यामुळे आपल्यासारखे किती येतील, किती जातील, आपण किती जन्मामध्ये जन्म घेऊ आणि आपल्याला किती कळेल ना कळेल याची काही कल्पना नाही. परंतु या जन्मात आपण आलोय आणि आपल्याला हे भाग्य लाभलंय, याचा मनसोक्तपणे आपण अगदी स्वाद घ्यावा आणि मुक्त हस्ते सेवा करावी.
पालखीचे काही क्षण मी कॅमेऱ्यामध्ये कैद केले आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्लॉग आवडल्यास माझ्या व्लॉगला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही सुद्धा दिंडीमध्ये चार पावले चालण्याचा प्रयत्न केला. आम्ही सुद्धा हडपसरपर्यंत चालत गेलो आणि दिंडीचा आनंद घेतला. बघू दिंडीमध्ये 80 ते 90 वर्षाचे वारकरी बघितले आम्ही. ते सुद्धा एवढे उत्साहामध्ये पंढरपूरपर्यंत पायी वारी करतात. तर त्यांच्या या गोष्टींना आपण सलामच दिला पाहिजे, कारण आपल्याला सुद्धा एवढी पायी चालणं होत नाही, तरी पण हे लोक इतके पायी पंढरपूरपर्यंत प्रवास करतात. तर माझा हा व्लॉग आवडल्यास व्लॉगला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला कनेक्ट राहा.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.